यांच्या
आई अनलादेवी हिच्या चरणी नतमस्तक होतोय. प्रथमतः माझं ग्रामदैवत अवणेश्वर जयतीर त्यांच्या चरणी लीन होतोय. आणि मला आपल्याजवळ किती कला आहे यापेक्षा आपल्या कलेला कुणी प्रोत्साहन देत आहे याला जास्त महत्व आहे. आणि या तेंडोली गावचं महत्व एवढं आहे की माझं ज्ञाती बांधव सगळे याच गावामध्ये आहेत. जास्तीत जास्त माझे रिलेटिव्ह आहेत ते या गावामध्ये आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे मी जेव्हा शाळा कॉलेज सोडलं आणि दशावतारामध्ये प्रथमतः जेव्हा प्रवेश केला काही थोड्या दिवसांसाठी, आणि माझा एक नाट्यप्रयोग याच गावामध्ये झाला होता. तो नाट्यप्रयोग सुद्धा मीच लिहिला होता. मंगलमणी मंगळसूत्र असं त्या नाट्यप्रयोगाचं नाव होतं. आणि तामाडगेवाडीमध्ये तो नाट्यप्रयोग झाला होता. आणि याच गावातील माझ्या लोकांनी मला त्यावेळी नोटांचा हार घालून माझा सत्कार केला होता पहिल्यांदा. 20-25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि तोच पुन्हा योगायोग आई तुझ्या चरणी हे नाट्यरूपी पुष्प मी अर्पण करतोय. सर्व या आयोजक मंडळींचे आभार व्यक्त करतोय की त्यांनी मला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतोय आणि इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दशावतार.
अरे वा, कोणी अवर्णनीय शोभा! दरबाराच्या पहिल्या पायरीवर पाऊल पडले, मन समाधानी झाले. म्हणतात ते काही खोटं नाही. देवाचं दिव्यत्व, धर्माची धार्मिकता आणि माणसाचं माणूसपण या त्रिवेणी संगमातून ज्या माणुसकीचा जन्म झालाय ती माणुसकी सत्तेची राखणं हे माणसाचं आद्य कर्तव्य आहे. त्या वास्तवाच्या अनुष्ठाना प्रयत्नाची कास करी ज्या विकासवादाकडे मी झेप घेतले ती माझ्या जीवनातली जीवनविद्या होय आणि तीच जीवनविद्या आमच्या जीवनात आम्ही संपादन केले. म्हणून आज कलिंग देशाच्या रत्नगिरी सिंहासनावर मी विराजमान झाले. एक लाखाचा पोशिंदा म्हणून ज्या रत्नगिरी सिंहासनावर विराजमान झाले.